The secret power, Rhonda Byrne यांचं हे पुस्तक वाचत असताना फार सुंदर लेख वाचनात आला. लेखाचं शीर्षक होतं, तुम्हाला जे आवडतं तेच निवडा. या लेखातून जो मेसेज दिलाय तो फार सुंदर आणि अर्थपूर्ण आहे. आपल्याला जे आवडतं ते निवडायचं, पण कसं, याबद्दल अतिशय अप्रतिमरित्या मांडलंय. अनेक गोष्टी असतात आपल्याला आवडणाऱ्या व न आवडणाऱ्या. आयुष्य अनेक गोष्टी आपल्यासमोर सादर करत असतं. आपल्याला काय आवडतं व काय नाही आवडत हे निवडण्याचा संपूर्णपणे अधिकार आपला असतो. फक्त ते निवडत असताना आपल्या मनात नकारात्मक भावना असता कामा नये. म्हणजे नक्की काय, आपण सविस्तर समजून घेऊ. जेव्हा आपली आवडती कार रस्त्यावरून जाताना आपण बघतो, खरं तर मुद्दामच ती आपल्यासमोर सादर झालेली असते. फक्त जेव्हा ती आपण बघतो तेव्हा आपल्या मनात सकारात्मक प्रतिक्रिया निर्माण व्हायला हव्या. जी गोष्ट आपल्याला हवी आहे त्याबद्दल जेव्हा आपल्याला प्रेम वाटेल तेव्हाच ती आपल्या जवळ येण्याचे चान्सेस असतात. पण समजा या उलट जर तुमच्या मनात ती कार बघून मत्सर निर्माण झाला किंवा काही नकारात्मक भावना असतील त्या आल्या, तर अशा वेळी आपल्याला हवी असणारी गोष्ट केवळ आपण आपल्या विचार करण्याच्या पद्धतीमुळे गमावू शकतो. आश्चर्य आहे ना, पण हेच खरंय. जे तुम्हाला हवं आहे ते जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुम्ही त्याच प्रकारच्या लहरींवर आहात असा त्याचा अर्थ होतो. फक्त एखादी गोष्ट दुसऱ्याकडे आहे व तुमच्याकडे नाही याने तुम्हाला फरक नाही पडला पाहिजे. जी गोष्ट तुम्हाला हवी आहे त्याबद्दल प्रेम वाटलं पाहिजे, सकारात्मक भावना तुमच्या मनात निर्माण झाल्या पाहिजे, तेव्हाच ती गोष्ट तुम्ही मिळवू शकाल. आणखी एक उदाहरण बघू. समजा एखाद्या आनंदी जोडप्याला आपण बघतो आणि आपल्यालाही असं वाटू लागतं की आपल्या आयुष्यात असाच जोडीदार आपल्याला मिळायला हवा, आपल्यावर मनापासून प्रेम करणारा, आपली काळजी घेणारा, आपल्याला जीव लावणारा. जेव्हा आपल्याला असं वाटत असतं की आपल्यालाही असाच जोडीदार हवा, तेव्हा खरं तर आयुष्यात आपल्या असा जोडीदार येणार हे आयुष्याने आधीच ठरवलेलं असतं. पण समजा जर तुम्हाला त्या कपलला बघून एकटेपणा वाटला, याचा अर्थ तुम्ही नकारात्मक भावना व्यक्त केली. म्हणूनच जे हवंय, ज्याची मनापासून इच्छा आहे त्यासाठी प्रेम व्यक्त व्हायला हवं, सकारात्मक दृष्टिकोनातून ते व्हायला हवं. नकारात्मकतेचा लवलेशही अशा वेळेस आपल्या मनात असता कामा नये, कारण हाच ती गोष्ट आपल्यापर्यंत येण्याचा एकमेव मार्ग आहे. तर मित्रांनो, हे होतं आजचं पुस्तकामृत. पुन्हा भेटूया एका नवीन पुस्तकासह, पण त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलसाठी जर काही सजेशन्स असतील तर तेही नक्की कळवा. धन्यवाद.